नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे धानुका कंपनीचं EM one आहे, एक इमामेक्टिन बेंजोएट आहे पाच टक्के डब्ल्यू जी. हे फ्रेश स्टॉक अवेलेबल झालेला आहे आपल्याकडे. शंभर ग्राम, अडीचशे ग्राम, पाचशे ग्राम, एक किलो. अतिशय धमाकेदार रेट आहेत. असे रेट तुम्हाला मिळणार नाहीत. आजच कॉल करून आपली क्वांटिटी बुक करा माझ्या खालील नंबरवरती. अतिशय जबरदस्त रेट आहेत. असे रेट न मिळणारे, तुम्ही विचारही करू शकत नाही, असे रेट तुम्हाला मिळून जाते. शेतकरी बंधूंनो, हे आपण सोयाबीनवर, कपाशीवर, अळीसाठी, थ्रिपसाठी, पानगुंडाळी अळीसाठी, खोड अळीसाठी, खोडमाशीसाठी आपण याचा वापर करू शकतो. सर्व प्रकारच्या रसशोषकडीसाठी याचा वापर आपण करू शकतो. हे सध्या सोयाबीनवर बऱ्यापैकी शेतकरी वापरतात अळीसाठी. जर कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. अतिशय धमाकेदार रेट तुम्हाला दिले जाईल. ही ऑफर फक्त पाच ऑगस्ट पर्यंत तुम्हाला आहे. पाच ऑगस्ट नंतर तुम्हाला हे असे रेट मिळणार नाहीत. तर आजच कॉल करा. रेट जाणून घेण्यासाठी माझ्या खालील नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. तुम्हाला मी व्हॉट्सअपवर रेट देईल. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये रेट सांगू शकत नाही शेतकरी मित्रांनो. जर लागत असेल तर तुम्हाला धानुकाचं EM one अतिशय धमाकेदार ऑफरमध्ये दिलं जाईल. हे एक इमामेक्टिन बेंजोएट आहे. हे आपण सर्व प्रकारच्या पिकावर याचा वापर करू शकतात. जर लागत असेल तर आत्ताच कॉल करा, आपली ऑर्डर कन्फर्म करा. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही कीटकनाशक फवारताना स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे. सोबत कंपनी दिलेला लेबल क्लेमही जरूर वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच कीटकनाशक फवारली पाहिजेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.